सदा गरजा गरजा संजीव सुंदराचा जयघोष सदा गरजा गरजा संजीव सुंदराचा विकास आत्मनाचा आदर्श भारताचा विकास आत्मनाचा आदर्श भारताचा जयघोष सदा गरजा गरजा संजीव सुंदराचा जयघोष सदा गरजा गरजा संजीव सुंदराचा विकास आत्मनाचा आदर्श भारताचा विकास आत्मनाचा आदर्श भारताचा. समृद्ध भारत घडवून वाढवू एकतेची शक्ती. समृद्ध भारत घडवून वाढवू एकतेची शक्ती. मना मनामध्ये जागृत ठेवू राष्ट्रप्रेमाची भक्ती. मना मनामध्ये.
गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच गे विलसतसे लाली.
बंद कर मरे तो कोण काय करता?
स्वतंत्रते भगवती.
F M Tuner.
Parade राष्ट्रीय सल्यूट सलामी चल.
Sindh Gujarat Maratha, Dravid Utkal Banga, Vindhya Himachal Yamuna Ganga, Uchchhal जलधि तरंगा.
जय श्रीमान, परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
जिल्हा पंचायत सदस्य सदस्य श्री राघोबा कांबळी यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हावे. सदस्या जर इथं उपस्थित असतील, सौभाग्यवती पालियेकर तारा हटफडकर तसेच श्रीकृष्ण हरमलकर जर इथं उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हावे. तसेच पेडणे नगरपालिकेचे मुख्याधिकारी भानू गोंदे.
अक्षया आमोणकर. भारताच्या लोकशाही मूल्याचो उत्सव आसा आनी सव्वीस जानेवारी एकुणीशे पन्नास दिसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान तयार जालें. हो भारतीय संविधान जगांतलो सगळ्यात प्रस्तुत आनी लोकशाही मूल्यांनी परिपूर्ण संविधान आसा. हो प्रत्येक नागरिकाक सन्मान, समान अधिकार, स्वतंत्र आनी कर्तृत्व दिल्ली. हो दीस फक्त उत्सव साजरो करप न्हू, तर स्वतंत्र सैनिकाची बलिदानाची याद करून देशा खातीर जबाबदार नागरीक जावपाची शपथ घेवपाक जाय. संविधान आमकां फक्त आजच्या अधिकारूच न्हय तर कर्तव्याची जाणीव करता. संविधानाची खरी अंमलबजावणी तेन्ना जाता जेन्ना नागरिकांनी आपली जबाबदार जाता, कायद्याचो आदर करता आनी समानाक समतोल जपले जाता. आमी प्रत्येक संविधान जपले तरूच लोकशाही टिकतली. आयज प्रजासत्ताक दिन नवो भारत घडोवपाची शपथ घेवया. असो भारतात जंय अन्याय, भेदभाव, अत्याचार आसचो ना, जंय आमी प्रत्येक नागरिकाक समान सुविधा अशी संदी मेळटली. भावान भयणीनो, गोंय स्वतंत्र जालो उपरांत भारताच्या संविधानांत आमकां आस्पावन घेतले आनी ह्याच खिणाक सावन भारताच्या संविधानाचो सगळो तरतूद आमकां लागू जालो. भारत देश मानानीक प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली आमचो भारत देश दिसान दीस चौफेर विकास करीत आसा. आमच्या देशा कडल्यान पूर्ण जग शांततायेचे धडे शिकता. हे सगळे मजबूत संविधानान दिले. ज्या जाग्यार शांती थंयच प्रगती शक्य. आमचो गोंय ल्हान पूण सरकाराच्या विकास ध्येयाक लागून आमकां सगळ्या क्षेत्रांनी आमचो वावर दिसता. गोंय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या मजबूत नेतृत्वाखाला कांय वर्सांत सर्वांगीण विकासाचे दिशेने म्हत्वाची पावलां उखल्ल्यात. पायाभूत सुविधा, भलायकी सेवा, शिक्षण, पर्यटन, नुस्तें वेवसाय, दूद वेवसाय ह्या सारक्या क्षेत्रांत लक्षणीय प्रगती केली. तरणाट्यां खातीर रोजगाराची नवी संदी निर्माण जायत आसा. बायलांच्या सशक्तीकरणाक आनी सामाजीक कल्याण खातीर विशेष प्राधान्य दितात. लोकांच्या कल्याणाच्या नदरेत विकास जालो दिसून येता आनी संविधानांतल्या अधिकाराचो, मुल्याचो आदर करीत आसतनाच तिचो योग्य तो वापर जातलो याची जतनाय आमी घेतात. भारत सरकार भारत सारक्या जगांतल्या व्हड लोकसंख्येत लोकशाही तिगोवन धरपाचो काम संविधाना मार्फत जाला ह्याची आमी नोंद घेवपाक जाय. आमी सगळ्यांनी एकठांय येवन संविधानांतल्या मुल्याची पालन करत आसतनाच गोंयच्या आनी देशाच्या उज्ज्वल भविश्या खातीर योगदान दिवया. आमी आमच्या कार्यान देशप्रेम दाखोवया. ल्हान ल्हान पावलांनी मोठे बदल घडोवया. जय हिंद, जय गोमंतक.